नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. तर तुमचं स्वागत आहे आपल्या गावठी I T I चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जे आहे ते ऑलवर सेट करून ठेवा, कारण असेच मराठीमध्ये व्हिडिओ जे आहे ते आणि मराठीमध्ये जे I T आयवर जेही जागा निघतात किंवा अप्रेंटिसशिपच्या जागा निघतात गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये, तर त्याची जी माहिती आहे ते तुम्हाला या चॅनलवर भेटणार आहे. आणि याचे जे पूर्ण पी डी एफ आहे कुठे भेटणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, Hindustan Aeronautic Limited Aircraft Division Nashik या शाखेमार्फत जे आहे ते तुम्हाला अप्रेंटिसशिपची एक वॅकन्सी आलेली आहे, जे की तुमचं एक वर्षाचे अप्रेंटिसशिप राहते आणि त्यानंतर जे आहे ते तुम्हाला प्रायव्हेट कंपनीमध्ये जे आहे ते नोकरी चांगल्या प्रकारे मिळू शकेल. तर बघू शकता या ठिकाणी कोणते कोणते ट्रेड आहेत ते आपण बघूया सगळ्यात आधी, आणि त्याला जागा कोणत्या आहेत आणि जे तुमची एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तर ती कोण काय राहणार आहे. तर बघू शकता सगळ्यात आधी फिटर, फिटरला किती एकशे अठ्ठावीस जागा आहेत. Tool and die maker, tool and die maker बघू शकता, jig and fixture, die and module, तर या ठिकाणी चार चार आहेत. टर्नरला वीस, मशिनिस्ट सतरा, मशिनिस्ट ग्राइंडर सात, इलेक्ट्रिशियन सत्तावीस, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक सहा, ड्राफ्ट्समॅन मेकॅनिकल चार, मेकॅनिक मोटर व्हिकल पाच, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशन चार आणि पेंटर जनरलला किती तर बारा जा सात जागा आहेत. या ठिकाणी बघू शकता ऑपरेटर ॲड ॲडवाईज मशीन टूल्स ह्याला जे आहे ते तीन जागा आहेत. तर याची क्वालिफिकेशन काय राहणार आहे? एज्युकेशन क्वालिफिकेशन दोन वर्षाचा regular I T I, S C V T किंवा एन सी व्ही टी, म्हणजे प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट दोन्ही पण ॲप्लाय करू शकता. त्यानंतर बघू शकता एक वर्षाचे कोणते कोणते ट्रेड आहेत आणि स्टायपंड पण दिलेली आहे तुम्हाला. इथं दोन वर्षासाठी जे आहे ते आठ हजार पन्नास रुपये भेटणार आहे आणि या ठिकाणी जे एक वर्षाचे आहे त्यांना सात हजार सातशे रुपये भेटणार आहेत. तर सगळ्यात आधी बघून घ्या, carpenter, steel maker worker, sheet metal worker, computer operator, programming assistant म्हणजे कोपा पन्नास जागा आहेत सगळं सर्वाधिक. वेल्डरला दहा जागा आहेत, स्टेनोग्राफर इंग्लिशला तीन जागा आणि फूड प्रोडक्शनला एक जागा आहे. अशा मिळून तीनशे दहा जागा जे आहेत तुम्हाला I T आयवाल्यासाठी आहेत. तर यासाठी काय आहे क्वालिफिकेशन? तर एक वर्ष regular I T I, N C V T किंवा एस सी व्ही टी दोन्ही पण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तर बघा, तुम्हाला सगळ्यात आधी जे आहे ते दहावी प्लस I T I राहणार आहे. इथं फक्त I T I दिलेलं आहे, पण दहावी पण या ठिकाणी जे आहे ते जरुरी आहे, दहावी पण तुम्हाला पाहिजे. तर बघू शकता, सगळ्यात आधी तुम्हाला जे आहे ते नॅप्सवर जायचं आहे आणि काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. W W dot apprenticeship dot G O V dot या संकेतस्थळावर जाऊन भेट द्यायची आहे. त्यानंतर जे आहे ते फक्त तुम्ही भारतीय या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर रिझर्वेशन राहणार आहे, रिझर्वेशनचा काय कोटा आहे तो तुम्हाला भेटून जाईल, या ठिकाणी पण दिलेला आहे. जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहेत यांनी फिजिकल डिसेबिलिटी जे हँडिकॅप वगैरे राहतात त्यांच्यासाठी पण आरक्षण आहे, त्यांच्यासाठी अलग क्रायटेरिया राहतो, तर ते पण बघू शकता. तुम्हाला स्टायपंड तर वर दिलेलं आहे. नंतर अप्लाय कसं करायचं हे पण सांगितलं आहे. बघा, सगळ्यात आधी काय म्हणलं आहे तर तुम्हाला दहावीची I T I apprenticeship G website दिलेली आहे तर तिथं जाऊन जे आहे ते हे करायचे, म्हणजे तुमचे जे आहे ते प्रोफाईल जे आहे ते शंभर टक्के पूर्ण झाली पाहिजे अप्रेंटिसशिपची नॅप्सवर जाऊन. त्यानंतर काय करायचे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला गुगल फॉर्म दिलेला आहे, तर त्याची पण काय करायचे, गुगल फॉर्म पण भरायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला जे आहे ते म्हणजे काही जर माहिती चुकीची झाली तर त्याच्यात सुधारणा करता येणार नाही. या ठिकाणी तुम्हाला असं सबमिट केल्यानंतर मॅसेज पण येऊन जाईल. तर बघू शकता याची जी लास्ट डेट आहे ती दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. या ठिकाणी बघा महत्त्वपूर्ण तारखा दिलेल्या आहेत, त्या तारखा बघून घ्या. जे आहे ते सोळा सात दोन हजार पंचवीस. त्यानंतर जे तुमचं गुगल फॉर्मची लास्ट डेट आहे ती दोन सप्टेंबर आहे. शॉर्टलिस्ट जी आहे ते दोन आठवड्यामध्ये होऊन जाईल. आणि या ठिकाणी तिसऱ्या जे आठवडा आहे त्याच्यामध्ये जे आहे ते तुमचं नाव पण येईल आणि जॉईनिंग जे आहे ते ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या ऑक्टोबर दुसऱ्या आठवड्यामध्ये होऊन जाईल. महत्त्वपूर्ण काही सूचना दिलेल्या आहेत, या सूचना पण तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत अप्रेंटिसशिप केल्यानं जे आहे ते बहुत म्हणजे खूप जास्त फायदे आहेत त्याचे. तर ह्याचे फायदे असे असतात की अप्रेंटिस केल्यानंतर तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट झाल्यानंतर जे आहे ते एक प्रकारे तुम्हाला दिशा मिळते की आपल्याला पुढे नक्की काय करायचं आहे.
आणि सध्या जे आहे ते अप्रेंटिसशिप जे आहे ते एक वर्षाचा अनुभव असं जे आहे ते ग्राह्य धरलं जाते, त्यामुळं अप्रेंटिस करणं जरुरी आहे. तर I T I झाल्या झाल्यानंतर जे आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी जे काम करायचं राहते ते I T I झालं की अप्रेंटिसशिप करायची आणि प्रायव्हेट कंपनीमध्ये न करता जे आहे ते तुम्हाला गव्हर्नमेंटचे जे कंपनी आहेत तुम्हाला वेळोवेळी इथं अपडेट दिली जाईल, तर त्याच ठिकाणाहून जे आहे ते तुम्हाला अप्रेंटिसशिप करायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदा कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जे आहे ते ऑलवेज सेट करून ठेवा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन आणि खास व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.